लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे तुम्हाला. काल वितरण सुरू झाल्याची 6 ऑगस्ट रोजीची जी अपडेट होती तर 13व्या हप्त्यासंदर्भात सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर देण्यात आली होती आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना वाटलं की अचानक 13व्या हप्त्याचं वितरण कसं काय सुरू झालं, तर त्याचं कारण एक दोन असे आहेत. पहिलं कारण आहे की रक्षाबंधनाच्या अगोदरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जे आहेत वितरित करणे आणि दुसरं कारण काही सुट्ट्या पण येत आहेत. हे 2-3 कारणं आहेत, त्यामुळे जे आहे अचानक जे आहे काल 6 ऑगस्ट रोजी 13व्या हप्त्याचं वितरण सुरू झालं होतं जुलैच्या. पण प्रचंड असे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे अजूनही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जे आहे अनुत्तरित आहेत आणि त्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. हे कालचे काही पुरावे होते बघा वितरणाच्या संदर्भात. अच्छा, एक महत्त्वाचा मुद्दा जो तुम्हाला इथे मी सांगू इच्छितो की आज सकाळपासून कोणाला वितरण झालेलं नाही, पण मात्र दुपारनंतर किंवा 5 वाजल्याच्या नंतर परत वितरण सुरू होण्याची शक्यता दाट आहे. त्यावेळेस मी पुराव्यासहितच तुमच्यासमोर येणार आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण काही प्रश्न जसं की बघा, कोणत्या हप्त्याचं वितरण सुरू आहे असून अशा प्रकारचा प्रश्न एक साधा प्रश्न आहे पण प्रचंड लाडक्या बहिणींना पडला आहे, तो म्हणजे जुलैच्या 13व्या हप्त्याच्या संदर्भात आता सध्या वितरण चालू आहे. किती रुपये मिळत आहेत तर 1500 रुपये मिळत आहेत. काही लाडक्या बहिणी म्हणल्या की सर 3000 रुपये मिळणार होते असं तुम्ही म्हणाला होता. आपल्या चॅनलवर तशा प्रकारची कोणतीही अपडेट दिली नव्हती, विनाकारण काही कमेंट्स करू नका. दुसरा मुद्दा बघा, दुसरा प्रश्न, जूनच्या लाभार्थ्यांना लाभ मिळत आहे का? हा प्रश्न प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पडला आहे. काल मिळाला आहे का? एखाद्या तरी लाडक्या बहिणीला मिळाला का? ज्यांना जूनचा हप्ता मिळाला आहे का आत्ताच्या 13व्या हप्त्यासोबत? तर स्पष्ट उत्तर आहे, जूनच्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही, काल पण मिळाला नाही आणि आज पण मिळाला नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पूर्ण पडताळणी झाल्यानंतरच त्यांना लाभ मिळणार आहे आणि त्या संदर्भात अंगणवाडी सेविकेच्या मार्फत पडताळणी सुरू झालेली आहे. आता येऊयात तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झाले आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेले आहे. पण जे मोठे जिल्हे असतात जसे की पुणे सर्वात मोठा जिल्हा आहे म्हणजे लाभार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, त्यानंतर नाशिक, त्यानंतर वेगवेगळे इतर पण काही वेगवेगळे प्रचंड जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. आणि मी जर एकदा तुम्हाला म्हणालो तर तुम्हाला माहिती आहे आपला अंदाज बरोबर येतो, तर त्यामुळे काही चिंता करू नका. जर तुमच्या खात्यावर अजूनही पैसे आले नसतील आणि सकाळी तुम्ही मेसेज चेक केला आज बी आले नसतील तर इव्हिनिंगला किंवा 12 वाजल्याच्या नंतर नक्कीच तुमच्या खात्यावर परत जे आहे हा लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू राहील, त्यामुळे चिंता करू नका. सर्व जिल्ह्यांमध्ये आहे, फक्त कमी अधिक प्रमाणामध्ये जे आहे काही काही जिल्ह्यांमध्ये वितरण झालेलं आहे. त्यानंतर जुलैच्या 13व्या हप्त्याचे वितरण अजून किती दिवस चालणार आहे हा पण कॉमन प्रश्न. मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की वितरण करण्यामागचं या हप्त्याचं लवकर एकमेव जे आहे कारण हे पण आहे की 9 ऑगस्टला आहे रक्षाबंधन आणि या रक्षाबंधनाच्या एक पवित्र सणानिमित्त जे आहे 9 ऑगस्टच्या अगोदरच जे आहे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वितरित करण्याचा सरकारचा जो आहे मानस आहे. त्यानंतर काही अपडेट बघा, 6 ऑगस्ट रोजी वितरण सुरू झालं होतं. त्यानंतर बघा आजही वितरण सुरू राहण्याची शक्यता आहे आणि ज्यावेळेस वितरण सुरू होईल पुराव्यासहितच तुम्हाला माहिती आहे आपला व्हिडिओ येईल, वरवरच्या हवेमध्ये गप्पा मारणार नाही. त्यानंतर बघा रक्षाबंधनाच्या अगोदरच जे आहे सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये वितरण कमी अधिक प्रमाणात होत आहे तर तिथे परत वितरण होईल, ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आहे. तुर्तास अशा बऱ्याचशा अजूनही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना या वेळेस जे अजूनही लाभ मिळाला नाही, पण काल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वितरण झालं होतं आणि आजही होईल आणि अजूनही पुढे 2-3 दिवस चालू राहील. पण ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ आला नाही, ज्यांना जूनचा हप्ता आला होता त्यांना हा हप्ता खास करून येत आहे. ज्यांचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपात काही कारणानिमित्त म्हणजे टेक्निकल कारण असू द्या किंवा 2पेक्षा अधिक लाभार्थीचं कारण असू द्या किंवा इतर कारणामुळे जर ज्यांचा जूनचा हप्ता आला नव्हता त्यांना यावेळेस जुलैचा हप्ता आलेला नाही, ही बाब पण मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. त्याही सोबत काही लोकांचे जे आत्ताच नुकतेच फॉर्म मंजूर झाले होते, जरी त्यांनी फॉर्म ऑक्टोबरच्या अगोदर भरला होता, 15 ऑक्टोबरच्या किंवा त्यापेक्षा अगोदर, तरी देखील त्यांचे देखील लाभ त्यांना मिळत आहेत का त्या संदर्भात पण मी तुम्हाला या आपल्या या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या संदर्भात पण अपडेट देणार आहे. म्हणजे इतर पण काही प्रचंड प्रश्न आहेत त्याही प्रश्नाचे उत्तर देणार आहेत. पण याही व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काहीही जर उत्तर प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना हप्ता आला नाही त्यांनी चिंता करू नका, येणाऱ्या वेळेमध्ये तुमचाही हप्ता पात्र लाभार्थी असाल तर नक्की येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर विचारू शकता. धन्यवाद.